पुणेकर, पुण्यातलं सगळ्यात मोठं होलसेल साड्यांचं मार्केट म्हणजे fursungi.
आणि त्याच fursungiमध्ये आम्ही शोधलंय असं दुकान जिथं बस्त्याची साडी स्टार्ट होते फक्त आणि फक्त 75 रुपयापासून.
आणि सगळ्यात मोठी ऑफर म्हणजे तुम्हाला मिळणार आहे प्रत्येक तासाला एक साडी फक्त 1 रुपयात.
प्रत्येक तासाला एक साडी फक्त एक चला बघूया.
चला बघूया. तर तुम्ही बघू शकता, हे आहे fursungiचं साड्यांचं होलसेल मार्केट आणि तिथेच आहे श्री विनायक होलसेल साडी डेपो, जिथे तुम्हाला प्रत्येक तासाला 1 रुपयाला साडी मिळणार आहे. चला बघूयात. तर आता आपण दुकानाच्या आत आलोय आणि तुम्ही बघताय नुसतं साड्यांचं नुसतं दुकान एकदम भरलेलं आहे. तुम्हाला जी पाहिजे ती साडी मिळेल. आता आपण बघायला चालू करणार आहे. संतोष सर, आता मला तुम्ही दाखवा सगळ्यात पहिले बस्त्यासाठी, सगळ्यात आहेरासाठी लागणाऱ्या सगळ्यात स्वस्त साड्या बरं का.
हे बघा, 1499 ला 20 साड्या भेटतील आपल्याकडे. हे अशा.
1499 ला 20?
हा, 1499 मध्ये 20 साड्या.
कुठं मिळतात की नाही पुण्यात तुमच्या? वाव, कलर किती भारी आहे त्याचे, मस्त वर्क केलेल्या साड्या आहेत आणि 20 साड्या मिळतात फक्त 1499 ला. आहेराचं काम तुमचं झालेलं आहे. पुढे अजून कोणत्या भारी साड्या आहेत अजून?
हे घ्या. याचा काय केलं? हे घ्या. याचं काय केलं? 4 नंबर. हा हा, प्युअर शिफॉन मध्ये भेटतील तुम्हाला 200 रुपयाला या.
या 200 रुपयाच्या साड्या आहेत.
200 रुपयामध्ये. हे घ्या.
शिफॉनच्या, प्युअर शिफॉनच्या साड्या.
हा, हो हो, शिफॉन मध्ये 200 रुपयाला.
कलर ह्याचे इतके सुंदर आहेत ना, म्हणजे तुम्हाला दिसत असतील प्युअर शिफॉनच्या साड्या आहेत, फक्त 200 रुपयाला मिळणार आहे तुम्हाला.
हे बघा. हे
कॅटलॉग पीस साड्या वाटतं या, एकदम कॅटलॉग पीस साड्या.
कॅटलॉग पीस मध्ये,
ओके, आणि काठपदर मध्ये कोणत्या साड्या आहेत?
हा, हे घ्या. कांजीवरम मध्ये.
ह्या कांजीवरम साड्या.
कांजीवरम मध्ये 399 रुपयाला एक साडी.
अरे वा, काठपदरवाल्या कांजीवरम साड्या आहेत या, इतक्या सुंदर भरलेल्या आहेत एकदम वर्कच्या.
399 रुपयाला.
वाव,
हे बघा, 2000ची साडी आहे आपल्याकडे 1099 रुपयाला. 99 रुपयाला.
1099 ला 2000ची साडी.
हो, हे घ्या कांजीवरम मध्ये.
वाव, ह्याचं नाव काय?
कांजीवरम
कांजीवरम मध्ये काटापदराची साडी आहे, खूप सुंदर आहे.
काठपदर मध्ये. हे कलर वगैरे,
आणि कलर बघा किती प्रिटी दिसतोय. साडी हा मुळात माझा तर आवडताच विषय आहे, तुम्हाला माहिती आहे.
कलर डिझाईन.
एकच नंबर डिझाईन आहे ह्याची. आणि ब्लाऊज पण ह्याचा वर्क मध्ये,
हे बघा, हा वर्क मध्ये ब्लाऊज वगैरे येणार आहे. हे बघा, कलर डिझाईन येऊन जातील हे अशामध्ये.
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेला आहे.
हे बघा, हे बघा, कॉन्ट्रास्ट मध्ये वर्क मध्ये पण ब्लाऊज येणार आहे.
किती सुंदर ब्लाऊज आहे.
हे बघा असे मध्ये.
कलर खूप छान आहे त्याच्यामध्ये
हे बघा, कलर डिझाईन भरपूर भेटून जातील याच्यामध्ये.
आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे, बघताय तुम्ही.
सॉफ्ट मध्ये
कलर कोणते आहेत आणखीन?
कलर भेटतील याच्यामध्ये तुम्हाला, भरपूर कलर भेटून जातील. हे बघा, हे बघा, हे असे कलर भेटतील. हे बघा, असे कलर भेटतील.
सुंदर ब्राईट कलर, पिवळा.
हे डिझाईन भरपूर भेटतील याच्यामध्ये, वेगवेगळ्या डिझाईन भेटतील हे अशामध्ये. हे बघा, हे बघा अशा.
वाव. हा, या झाल्या आता लग्नात घालणाऱ्या.
हा, वरमाईसाठी
आता जरा वरमाई वगैरे टाईप साड्या दाखवा जरा, एकदम हेवी वाल्या.
हे बघा, ह्या टाईपमध्ये येतील वरमाईमध्ये. हे कांजीवरममध्ये येईल, हे टिश्यू सिल्कमध्ये येईल, हे पैठणीमध्ये येईल.
खोलून. ही टिश्यू सिल्क साडी आहे,
हो, पैठणीमध्ये.
किती भरलेली साडी आहे ही, इतकी सुंदर कलर आणि त्याचा कपडा आहे ना,
हे घ्या, कलर डिझाईन भरपूर येतील त्याच्यामध्ये.
किती सुंदर कलर दिसतोय ह्याचा, म्हणजे पदर पण इतका छान आणि कॉम्बिनेशन जे केलंय ना कलरचं खूप भारी आहे.
सुभाष.
आणि असा ह्याचा ब्लाऊज आहे. वाव.
ब्लाऊज वगैरे डिझायनर येईल.
ही साडी खूप आवडली मला.
Designer designer.
खूपच छान साडी आहे. आणखीन बघूया आपण.
हे बघ. हे वरमाईसाठी डिझायनर साडी.
ही डिझायनर साडी आहे.
डिझायनर साडीमध्ये हे बघ. अशामध्ये वर्कचा ब्लाऊज येईल असं हेवी वर्क मध्ये.
अरे वा, ब्लाऊज तुम्ही बघू शकता, इतका सुंदर वर्कचा ब्लाऊज आहे.
हे बघ. हे अशामध्ये येऊन जातील वरमाईसाठी. कलर भेटतील ना.
कलर किती मस्त आहे. आणि प्राइस काय सर ह्याची?
प्राइस भेटेल हे तुम्हाला 4500 रुपयामध्ये.
4500 ला फक्त.
500 फक्त आणि फक्त 8900ची आहे.
आणि बाहेर काय रेंज आहे? 8900 ची साडी 4500 रुपयाला.
900 500 रुपयाला. कलर डिझाईन भेटून जातील. हे बघ, हे असे. हे घ्या.
खूपच सुंदर. आणखी बघूया आपण हेवी मधल्या.
हा, हे बघ, ह्याच्यामध्ये कमी रेंजच्या पण येऊन जातील. हे बघा, अशा कमी रेंज पण येऊन जाईल. 3, 3.5, 6000ची 3, 3.5 पर्यंत येतील हे अशामध्ये. हे बघ, हे 3000 पर्यंत येऊन जाते. 6000ची 3000 रुपयाला.
6000ची साडी 3000ला, स्टोन वर्कची साडी.
3000 रुपयाला. हो, हे घ्या.
वा मस्त, कलर पण खूप छान आहे.
हे बघ, 4000ची 2000 रुपयाला.
4000ची साडी 2000ला फक्त.
हे बघ,
fursungiचं मार्केट आता काय तुम्हीच खाल्लंय वाटतं दिवाळीपासून.
हे बघ, <laughs> हे अशामध्ये.
<laughs>
हे पैठणीमध्ये अशा पण पैठणी 5000ची 2500 रुपयाला.
या पैठणी साड्या या खूप सॉफ्ट आहे ही पैठणी.
एकदम सॉफ्ट कांजीवरम.
2500 रुपयाची साडी वाटतीये काही कुठूनही. अगदी लग्नात घालणारी साडी आहे, फक्त 2500 रुपयाला.
हे बघा, हे कांजीवरम मध्ये
कांजीवरम.
3000चे 1500 रुपयाला. हे घ्या, हे असं
हो,
सिल्क मध्ये येऊन जाते.
याची प्राइस काय?
2000चे 1000 रुपयाला.
आणि याच्यात किती कलर आहेत?
कलर डिझाईन भेटून जातील याच्यामध्ये.
वा, खूप सुंदर सुंदर कलर,
हे बघ, कलर डिझाईन येतील. हे घ्या, हे कलर डिझाईन असे येऊन जातील याच्यामध्ये.
कॉम्बिनेशन वाले कलर आहे.
हे घ्या, हे अशामध्ये. हे घ्या.
ओके, आता आपण नवरीचा शालू बघायचा का? मी त्याच्यासाठी खूप एक्साइटेड आहे.
शालू मध्ये दाखवून शालू
आपल्या महाराष्ट्रातील नवरीचा फेवरेट म्हणजे शालू.
तिकडे जायचं का?
अरे वा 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 वा.
हे घ्या.
स्टोन वर्क मध्ये शालू काढलाय.
हे हे घ्या. प्लेनमध्ये.
ड्रेप करून दाखवा हा.
हे घ्या, प्लेनमध्ये 8,000 रुपयाचा 3,500 रुपयामध्ये.
3,500ला शालू.
हो हो.
वा.
हे घ्या. हे बघ, कलर डिझाईन भरपूर भेटून जातील त्याच्यामध्ये.
अरे वा, हिरवा कलर खूपच सुंदर कलर आहे.
हे बघा, हे घ्या. हे बघ. तान तान. हे बघा, हे अशामध्ये
स्टोन वर्क मध्ये.
हा स्टोन वर्क मध्ये भेटून जातील तुम्हाला. हे बघा, हे
या 2,500 पासूनचा रेंजच्या
4,500 रुपयापासून भेटतील, 10, 15, 20 हजार रुपयापर्यंत भेटून जातील आपल्याकडे.
10, 15, 20 हजार पर्यंतचा शालू मिळेल.
हा भेटून जाईल. हे बघा, हे घ्या, एकदम
याचा कपडा इतका सॉफ्ट आहे, हे बघा, खूपच सुंदर. आणि कलर तर
कलर डिझाईन भरपूर भेटून जातील त्याच्यात तुम्हाला. कलर डिझाईन,
एकच नंबर कलर आहे.
हे
वा.
कलर डिझाईन भेटून जातील याच्यामध्ये.
आणि ही सगळ्या शालूचा पदर खूप हेवी आणि मस्त स्टोनचा आहे.
पदर आहे, हो. हे घ्या, प्लेन मध्ये पाहिजे तर प्लेन मध्ये पण भेटून जातील आपल्याला. हे बघा, या टाईप मध्ये प्लेन मध्ये
अरे वा, किती सुंदर कलर आहे आणि डिझाईन बघताय तुम्ही, वर्क किती छान आहे.
6,000चा 3,000 रुपयाला,
6,000चा शालू फक्त 3,000 रुपयात.
3,000 रुपये.
वाव.
आता काय घागरे घ्यायचे?
हा हा, बोला तुम्ही दाखवा आता नवरीसाठी स्पेशल घागरा.
हा
अजून कोणता स्पेशल आयटम?
स्पेशल हा ड्रेस मटेरियल राहील.
नाही ते नंतर, आता घागरा.
घागरा देऊ. हे
नवरीसाठी आता घागरा काढलेला आहे त्यांनी.
हा हा, हे घ्या, नवरीसाठी घागरे 2,000 रुपयापासून,
घागरा फक्त 2,000 रुपयापासून स्टार्ट होतोय आणि कितका छान कलर आणि डिझाईन आहे ना,
2,000 रुपयापासून. कलर डिझाईन भरपूर भेटतील. हे बघा,
खूपच सुंदर. वा,
हे कलर डिझाईन भरपूर भेटतील याच्यामध्ये.
फक्त 2,000 पासूनच सुरू आहे.
2,000 रुपयापासून 10,000 रुपयापर्यंत
अरे वा.
नवरीसाठी. नेटमध्ये, ऑर्गेन्झामध्ये सर्व भेटून जातील आपल्याकडं. हा हे घ्या, हे नेटमध्ये येईल, ऑर्गेन्झामध्ये पण येतील.
ऑर्गेन्झा मध्ये आणि नेट मध्ये सगळ्या प्रकारचे म्हणजे टोटल घागरे तुमच्याकडे.
हा सगळे सर्व सर्व भेटून जातील आपल्याकडं.
वा,
हे घ्या, हे ऑर्गेन्झामध्ये येईल.
याच्यावरचं वर्क बघताय तुम्ही, इतकं सुंदर वर्क केलेलं आहे ह्याला, खूपच भारी.
हे घ्या, ऑर्गेन्झामध्ये अजून कलर डिझाईन भरपूर भेटतील ऑर्गेन्झामध्ये आपल्याकडे.
वा, भरपूर सुंदर कलर आहे हा.
हे घ्या, भरपूर जे लागतील ते व्हरायटी भेटून जाईल.
आणि याचा गिअर पण बघताय तुम्ही, खूप मस्त.
हे बघ, हे बनारसीमध्ये
बनारसी घागरा.
घागरा फॅन्सीमध्ये बनारसी घागरा फॅन्सी.
वा. आणखी आता तुमच्याकडे पार्टी वेअर मध्ये साड्या आहेत.
हा, पार्टी वेअरमध्ये आहे. हे घ्या, हे घ्या, पार्टी वेअरमध्ये येतील. हे बघ,
नेटच्या पार्टी वेअर मध्ये.
नेटमध्ये पार्टी वेअरमध्ये.
आणि याच्या बॉर्डर इतकी सुंदर आहे आणि एकदम बारीक वर्क केलंय ह्याच्यावरती आणि पूर्ण नेटची साडी आहे. म्हणजे पार्टी वेअर साठी एकदम बेस्ट आहे साडी आणि कलर पण खूप सुंदर आहेत.
हे
वाव
हे घ्या, कलर डिझाईन भरपूर येतील.
वाव, खरंच ही खूप सुंदर आहे, मला खूप आवडली ही साडी. म्हणजे ह्याचं वर्क इतकं छान आहे, एकदम भरलेलं आहे.
हे
आणि प्राइस काय स्टार्ट होते पार्टी वेअरची?
पार्टी वेअरमध्ये आपल्याकडे 500 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
पार्टी वेअर साड्या फक्त 500 रुपयापासून.
500 पासून. हे घ्या,
वा, पार्टी वेअर मध्ये एकदम बेस्ट कलर ब्लॅक आणि ह्याचं वर्क मोती लावलेले आहेत.
500 पासून पुढे भेटतील. दोन्ही हे घ्या,
ही साडी कितीला आहे?
हे आपल्याकडे बसल 2000चे 1000 रुपयाला,
2000ची साडी इथे तुम्हाला 1000 रुपयाला मिळणार फक्त.
1000 रुपयाला भेटेल. हे घ्या,
मस्त मस्त कलर आहे त्यांच्याकडे.
हे घ्या. आता पुढचं काय घ्यायला सांगितलं? मटेरियल.
आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी ज्यासाठी इथं आली आहे आणि आतापर्यंत व्हिडिओ आपला बघतायत लोक, ते म्हणजे तुम्ही प्रत्येक तासाला एक साडी 1 रुपयाला देतात, खरं आहे का?
हा खरं आहे मॅडम. हे घ्या, कॅटलॉग पीस साडी आहे, प्रत्येक तासाला एक साडी भेटली.
ही कॅटलॉग पीसची लेस वर्क वाली साडी 1 रुपयाला फक्त.
कॅटलॉग पीस, कॅटलॉग पीस हो, लेस मध्ये, लेस बॉर्डर मध्ये 1 रुपयाला, प्रत्येक तासाला 1 रुपयाला भेटत.
फक्त म्हणजे ही गोष्ट खरी आहे, तुम्हाला 1 रुपयाला साडी मिळणार आहे.
खरी आहे, प्रत्येक तासामध्ये भेटणार एक साडी.
आता मला सांगा, या ऑफरसाठी आणि एवढ्या भारी तुमच्या स्टॉकसाठी कुठे यायचं आणि तुम्हाला कसा कॉन्टॅक्ट करायचा?
कसं श्री विनायक साडीमध्ये डेपोमध्ये यायचं.
पूर्ण ऍड्रेस सांगा. मग आता या ऑफरसाठी तुम्हाला यायचंय फक्त Shri Vinayak wholesale sari depot, Fursungi, Pune येथे. आणि तुम्हाला आणखीन कोणतीही डिटेलसाठी खाली यांचा नंबर दिलेला आहे, याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा यांच्या शॉपला डायरेक्ट व्हिजिट करू शकता. आणि यांचं इंस्टाग्रामचं पेज आहे, त्याला पण तुम्ही फॉलो करू शकता. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.